लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर akola शहरात वंचितचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित केला आहे. वंचितचा जाहीरनामा सर्वसमावेशक असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
वंचित बहुजन आघाडीचा दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचा जाहीरनामा हा आज आम्ही असताना प्रसिद्ध करत आहोत. या जाहीरनाम्याबरोबरच akola लोकसभा मतदारसंघातील या मतदारसंघातलाही जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करत आहोत. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांचा स्वतंत्र जाहीरनामा आहे आणि ते आपापल्या मतदारसंघामध्ये जाहीर करतात आहेत अशी परिस्थिती आहे.